आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
2016च्या सर्जिकल स्ट्राईक मधील आर्मीचा चंदू चव्हाण जवान मुंबईच्या रस्त्यावर आपल्या न्यायाची मागतोय भीक. भारत मातेच्या रक्षणाकरता अहोरात्र आपल्या रक्ताचं पाणी करून वेळ आल्यास आपल्या जीवाची आहुती देणारे आर्मीचे 3 जवान मुंबईच्या रस्त्यावर आपल्या न्यायाच्या हक्काची भीक मागत असल्याची शर्मनाक बाब समोर आली आहे. अंगात आर्मीची वर्दी आणि एका हातात भारताचा राष्ट्रध्वज तर दुसऱ्या हातात भिकेचे कटोरे घेऊन श्री छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्थानकावर व मुंबईच्या रस्त्यावर धुळे जिल्ह्यातील 2 व वाशिम जिल्ह्यातील एक आर्मी जवान आपल्यावर शासनाच्या वतीनं झालेल्या अन्यायाबाबत न्याय मिळावा याकरता चक्क भीक मागत असल्याचं दिसून येत आहे. विशेष म्हणजे यातील चंदू चव्हाण नामक जवान हा 2016 मध्ये झालेल्या सर्जिकल स्ट्राईक मधील असून त्यानं आपल्या देशाच्या संरक्षणार्थ 4 महिने पाकिस्तानातील कारागृहात यातना सोसल्या असल्याबाबतची आपबीती चंदू यानं आमच्या प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केले.
काय सांगाल दादा, आज तुम्ही CST railway स्थानकाच्या बाहेर ज्या प्रकारे हातात एक कटोरं घेऊन फिरत आहे, काय नेमकं याच्या मागचं कारण आहे?
कारण एकच आहे सर, आपली जिवंत मीडिया आहे ती गुम झालेली आहे, त्यांची तलाशमध्ये निघालेलो आहे. आणि कारण एक नाही आहे, असंख्य कारणं आहेत. मी पाकिस्तानाहून 4 महिने यातना सहन केल्या, देशासाठी यातना सहन केल्या आणि आज मी कटोरा घेऊन भीक मागतोय. प्रधानमंत्री साहेबांना जेव्हा विचारायला जातो तेव्हा माझ्या 15 महिन्याच्या बाळाला आणि माझ्या पत्नीला डिटेन करून पोलीस स्टेशनमध्ये जमा केलं जातं. आपले अमित शहाजी येतात जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा ते चाळीसगावला येतात आणि मला धुळ्यामध्ये डिटेन केलं जातं. अरे तुम्ही पडता का बरं? जवाना न्याय विचारतो, तुम्हाला न्याय मागतोय. आणि इथं आज नाही आलोय मी. आपले देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्र्याची शपथ घेत होते, इथं बी आलो होतो, 100-100 पोलीस माझ्या मागं लावलेले यांनी डिटेन करताय ते. अरे बोलायला का घाबरताय तुम्ही? मी तोच सैनिक आहे जो देशासाठी रक्षण करतो आणि आज मी कटोरा घेऊन न्यायाची भीक मागतोय. आज आपल्या देशामध्ये किती जवानांना पोटावर लात मारली गेली, किती जवानांना घरी पाठवलं, त्याचा आकडा संसदमध्ये सरकार का सांगत नाही आहे? आज तुम्हाला माहीत नाही सर, आपण रक्षण तर करतो, पण जेव्हा सेवेमधून बरखास्त केलं जातं, डिसिप्लिनच्या नावाने अधिकारी एकतर्फा कारवाई करून जेव्हा घरी पाठवतात तेव्हा जवानाला जीवन जगण्याचा अधिकार नसतो, तो एक आतंकवादी होऊन जातो. कशा पद्धतीने ते बी सांगतो तुम्हाला. जेव्हा सेवेमधून बरखास्त केलं जातं त्याच्या नेर पोलीस स्टेशनला तिथं व्हेरिफिकेशन जातं की याला सेवेमधून आम्ही टर्मिनेट केलं आहे, म्हणजे त्याला देशामध्ये नोकरी तर मिळणारच नाही, राज्यात बी नाही, आणि त्याला कंपनीमध्ये सुद्धा जॉब मिळत नाही, कारण की तो टर्मिनेट जवान आहे. पण पाकिस्तानाहून J&Kमध्ये कारवाया करणारे आतंकवादी जिवंत पकडल्यावर त्यांना नोकरी मिळली जाते, ते राजनेता बी बनता, त्यांना सर्व गोष्टी फॅसिलिटी सरकार देते. पण आज देशाचा सैनिक देशद्रोही होऊन जातो. हा सर्वात शोकांतिका आहे. आणि जेव्हा मी हे प्रश्न विचारायला जातो, आपली नॅशनल टेलिव्हिजन चॅनल दाखवायला तयार नाही आहे. म्हणून यांची तलाशमध्ये निघालेलो मी. प्रधानमंत्री साहेबांच्या बी आणि आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या बी तलाश अभियानमध्ये मी निघालेलो आहे. आणि आमच्या सोडून हे बघा, हे BSFचे जवान, आमची मागणी अधिकारी देणार नाही, जेणेकरून बिना पेन्शन निकाले गए जवान को परिवार पालन पोषण के लिए दूसरी सरकारी का नोकरी का प्रावधान हो. तुम्ही आतंकवाद्यांना नोकऱ्या देऊ शकतात, त्यांना J&Kमध्ये कारवाया करून त्यांना जिवंत झाल्यावर समर्पण केल्यावर सत्कार करू शकतात. मग आम्ही सैनिक देशाचं रक्षण करून आमचं शोषण तर अधिकारी करतात, पण त्यानंतर त्याच्या बी जादा शोषण आमचं केव्हा होतं, जेव्हा आम्ही घरी येतो. आमच्या पाहण्याचा दृष्टिकोन एक आतंकवादीसारखा होऊन जातो लोकांचा. आम्हाला देशात नोकरी मिळू शकत नाही. हे दुःख आहे मला सांगताना, वेदना होतात. आणि हे गलत सजा के मामलों के लिए जांच समिती स्वतंत्र हो, कारण की तेच अधिकारी पनिशमेंट देतात आणि तेच समिती राहतात, कुठं न्याय भेटणार आहे? म्हणून आर्मी ॲक्ट 1950ची पुरी जानकारी त्याला द्यायला पाहिजे की बाबा मिलिटरीचे कानून हे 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 ॲक्ट आहे, हे समजायला पाहिजे त्याला. आणि अधिकारी द्वारा शोषण रोखा जाय. AFT आमचं मिलिटरीचं एक कोर्ट असतं, आर्म फोर्सेस ट्रिब्युनल कोर्ट, त्याच्यामध्ये तेच अधिकारी राहतात ज्यांनी आम्हाला पनिशमेंट दिली राहते, तेच आमचं अधिकारी कोर्टमध्ये केस लढतात आणि त्यांचंच पॅनल राहतं. आणि आपल्या मिलिटरीच्या कोर्टामध्ये आम्हाला न्याय भेटत नाही. म्हणून त्याच्यामध्ये एक सिव्हिल स्टॉप हो ताकी निष्पक्ष जांच हो सके, या आमच्या मागण्या आहेत. पण सरकार तरी बी बेबस लाचार झालं. मी 11 वर्ष सेवा करून देशाची, देशामध्ये दुश्मन देशामध्ये तो सर्जिकल स्ट्राईकच्या नावाने आज राजनीती होते. आणि मी तोच सैनिक आहे जो पाकिस्तानामध्ये देशासाठी 4 महिने यातना सहन केल्या. 1 मिनिटनी तब्बल मी 3 महिने 21 दिवस सजा काटली. पण आज मला दुःख आहे की मी पाकिस्तानमध्ये शहीद झालो असतो तर मला हे आज हे त्रास झाला नसता. माझा आज मुलाचा बड्डे वाढदिवस आहे, 2 वर्ष झाले मुलाला, पण आज मी इथं न्यायासाठी उपोषण करतोय. उपोषण हे आपलं राज्य सरकार काय सांगतं, हे केंद्राचं मॅटर आहे. वार केंद्राचं मॅटर केंद्रामध्ये जातो. मी लखनौमध्ये भीक मागितली, रक्षामंत्रीलाही भेटलो, पत्र दिलं, दुरून हाय हॅलो नमस्ते करके पडून गेला. मी अशा कोणत्याच नेत्याला भेटलो नाही ज्याला भेटलो नाही, पत्रव्यवहार केले. राष्ट्रपती, प्रधानमंत्री, गृहमंत्री, रक्षामंत्रीपासून तमामांना पत्रव्यवहार केले, पण हे सर्व गुमशुदा झालेले. म्हणून हे फक्त राजनीती करता जवानांच्या नावावर. म्हणून मी हे यूट्यूब चॅनलला खोललं होतं, तर यूट्यूब चॅनलला बी दाबलं जातं, चंदू चव्हाण 123. तिथं बघा किती दिवसापासून व्हिडिओ टाकतोय, पण कोणी बघत नाही आहे. म्हणून यांची तलाश अभियानमध्ये मी लागलोय. म्हणून मी ते बी लिहिलंय, हिंदुस्तान नामर्द नेताओं का देश है, जिंदा लोगों की तलाश है, जिंदा मीडिया की तलाश है, मर्द नेता की तलाश.
राष्ट्रध्वज घेऊन आज या ठिकाणी वनवन फिरत आहात, काय तुमच्यासोबत घटना घडलेली आहे?
ही न्याययात्रा आहे सर. माझं नाव शिवप्रसाद पाटील. मी कापडण्या गावाचा, धुळे जिल्हा माझा गाव आहे, म्हणजे महाराष्ट्राचा रहिवासी. मी राजनाथ सिंग आणि अमित शहा यांचं फलक लावून जो फिरतोय की माझ्यावर मोठं संकट त्यांनी आणलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला परिवाराला बरबाद झालो आहे मी, कारण मी 2003मध्ये CRPFमध्ये 29 बटालियनमध्ये 2003पासून कार्यरत होतो. तर 2007मध्ये मला टर्मिनेशन केले गेलेलं आहे. 2007पासून मी हायकोर्ट, किंवा IGP, DIGP जे जे काही प्रोसिजर होती ती पूर्ण केलेली आहे. त्याच्यात मला म्हणजे वकील जे आहेत ते अधिकाऱ्यांच्या सांगण्यानुसार ते पण मॅनेजमेंट झालेले आहेत तिकडे, त्याच्यामुळे मला न्याय मिळाला नाही.